मुलींनी स्वतःची काळजी घेत असताना सर्वप्रथम स्वतःचं वागणं आणि बोलणं या दोन गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावं. म्हणजे तिने काय केलं पाहिजे की आपला वागणं जे आहे पब्लिकली म्हणजे सार्वजनिक जीवनामध्ये, म्हणजे शाळेमध्ये किंवा घराच्या बाहेर जेव्हा आपण मैत्रिणींसोबत असतो तर त्यावेळेला आपण आपल्या वागण्याला थोड्या मर्यादा ठेवल्या पाहिजे. आपण मोजकंच बोललं पाहिजे, मोजकंच वागलं पाहिजे. म्हणजे खूप एक्साइट होऊन खूप मोठ्याने हसणं, खूप मोठ्याने ओरडणं, एकीमेकींच्या मागे धावणं, मैत्रिणींच्या मागे धावणं हे प्रकार मुळीच करायचे नाही. हे केल्याने काय होतं की आपल्या पर्सनॅलिटीबद्दल एक चुकीचा मेसेज या पब्लिक लाईफमध्ये जातोय, म्हणजेच लोकांपर्यंत जातो. आपल्या पर्सनॅलिटीबद्दल, आपल्या स्वभावाबद्दल लोक वेगवेगळे तर्कवितर्क आपल्या वागण्यातूनच लावत असतात. मग आपण जर असं बिनधास्त एकदम त्या पद्धतीचं जर वागणं असेल, बोल्ड टाईपमध्ये खूप जास्त जर वागणं असेल तर त्याचा निश्चितच मग त्रास व्हायला लागतो. त्रास कुठल्या स्वरूपाचा होतो तर कधी मुली टॉन्टिंग करतील किंवा मुलं टॉन्टिंग करतील किंवा इतर लोकांचे कमेंट जे आहे ते आपल्याबद्दल पॉझिटिव्ह येतीलच असं नाही. आपल्या तोंडावर ते आपल्याला बिलकुल वाईट म्हणणार नाही, परंतु आपल्या माघारी आपल्याबद्दल चुकीच्या गॉसिप्स ज्या आहेत त्या सुरू राहू शकतात. म्हणून आपण आपल्याला स्वतःला सांभाळून ठेवत असताना आपल्या इमेजचा विचार केला पाहिजे. म्हणजे आपण खेळू नये असं मी म्हणणार नाही. तुम्ही ग्राउंडवर खेळायला जाता, बिलकुल गेलंच पाहिजे. तुम्ही चार चौघीमध्ये राहता, राहिलंच पाहिजे. पण हे सगळं करत असताना ओव्हर एक्साइटमेंट किंवा खूप म्हणजे काय म्हणतायत त्याला अति ॲक्टिव्हपणा हा एकदम लोकांच्या नजरेत भरेल अशा पद्धतीचा दिसायला नको. आपलं बोलणं हे मृदू भाषेत असावं. एकदमच असं खेळवळ किंवा एकदमच असं मोठ्याने ओरडणं वगैरे हा प्रकार नसावा. त्यानंतर आपली बाहेर जात त्यानंतर आपण घराच्या बाहेर जात असताना जेव्हा आपल्यासोबत आपले आई-बाबा नसतात त्यावेळेला आपण आपलं ड्रेसअप सुद्धा हा व्यवस्थित ठेवला पाहिजे. कपडे नीटनेटके घातले पाहिजे. त्यानंतर आपले केस वगैरे जे आहे ते पण व्यवस्थित ठेवले पाहिजे. त्यानंतर आपण मोबाईल जो आहे तर हा रस्त्याने चालत असताना बिलकुल वापरायला नको. आणि मोबाईल मुलींनी 10वीपर्यंत तर ठेवूच नाही, ठेवलाय तरी तो साधा मोबाईल ठेवावा ज्याच्यावर फक्त काय म्हणतात त्याला कॉल करता येईल, मेसेज करता येईल, पण ते इंटरनेट ज्याच्यावर चालवता येईल अशा मोबाईलपासून मुलींनी दूर राहिलं पाहिजे. आपल्या मैत्रिणींकडे जर अशा प्रकारचे मोबाईल असतील तर तशा मैत्रिणींपासून सुद्धा आपण दूर राहिलं पाहिजे. कारण एकट्यामध्ये जेव्हा आपण राहतो तर त्यावेळेला ह्या मोबाईलमध्ये भरपूर काही गोष्टी करता येतात आणि ते करण्यासाठी आपलं मन जे आहे ते तयार होतं. विशेषतः मुलींनी आपल्याला स्वतःला लहानपणापासूनच बऱ्याच गोष्टींच्या चांगल्या सवयी ज्या आहेत त्या लावल्या पाहिजे. आपले आईबाबा आपल्याला ज्या गोष्टी सांगतात तर त्या गोष्टी आपण ऐकल्या पाहिजे. बऱ्याचदा आपल्याला त्यांचं सांगितलेलं पटत नाही, आपण त्यांना क्रॉस करतो, आपण म्हणतो की मलाच तुम्ही का बरं असं सांगत आहे, तसं सांगत आहे, तर असं नाही. त्या आईबाबांना माहिती असतं की आपली मुलगी ही सर्व गुण संपन्न असली पाहिजे आणि तिच्याबद्दल प्रत्येकाला एक अभिमान असला पाहिजे, तिच्याबद्दल प्रत्येकाला कौतुक असलं पाहिजे आणि याचाच भाग म्हणून आपल्याला काही चांगल्या सवयी लागाव्या आणि याचाच भाग म्हणून आपल्याला काही चांगल्या सवयी लागाव्या म्हणून आपली आई आपल्याला सांगत राहते, आपले बाबा आपल्याला सांगत राहतात. तर या गोष्टी बाळांनो, आईबाबांनी सांगितलेल्या गोष्टी आपण बिलकुल डोळे लावून ह्या सगळ्या गोष्टी मान्य करून त्या पद्धतीने स्वतःला मोल्ड करावं, त्याप्रमाणे आपल्या पर्सनॅलिटीला शेप देण्याचा प्रयत्न करावा. तुमचे आई-बाबा तुम्हाला कधीच चुकीचं मार्गदर्शन करणार नाही. म्हणजे एका मुलीला परिपूर्ण असण्यासाठी कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत हे आईबाबांपेक्षा दुसऱ्या कोणाला माहिती नसतं. परंतु आपण या आजच्या धावपळीच्या जीवनामध्ये खूप सारा TV, mobile, YouTube, WhatsApp, Instagram हे सगळं पाहत असताना आपल्याला आपल्या बुद्धीला काही गोष्टी पटत नाही जे आपले आईबाबा सांगतात, आजी आजोबा सांगतात. परंतु बाळांनो, या सगळ्या गोष्टी आपल्या चांगल्यासाठी आहे हे समजून घेऊनच आपण त्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या पाहिजे आणि त्या पद्धतीने स्वतःला एक प्रिपेअर केलं पाहिजे की नाही, माझी आई मला सांगत आहे, बाबा मला सांगत आहे म्हणजे निश्चितच ही गोष्ट योग्य आहे किंवा चांगली आहे. किंवा आपण एखादी गोष्ट करत आहे आणि आपले आई बाबा म्हणतायत की हे असं करू नको बेटा, तर समजून जायचं की ती गोष्ट आपल्यासाठी चांगली नाही. तुमच्या भविष्याचा विचार करून या सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या घरातील मंडळी सांगत असते, तर त्या गोष्टींकडे आपण आवर्जून लक्ष दिले पाहिजे. आपण आपले लॉजिक वापरून स्वतःच्या बुद्धीप्रमाणे वागू नये. तसंच काय होतं की बऱ्याचदा मुली 11-12 वर्षाच्या झाल्या की तिथपासनं त्यांच्या वागण्यामध्ये भरपूर सारे बदल येतात. घरच्यांबद्दल त्यांना असं वाटत असतं की हे लोक विनाकारण मला त्रास देत आहेत. तर बाळांनो, अशा पद्धतीचा कुठलाही समज तुम्ही करून घेऊ नका. तुमच्या आईबाबांना किंवा कुटुंबातील व्यक्तींना एकच वाटतं की तुम्ही उद्याच्या जीवनामध्ये खूप आनंदी राहावं आणि यासाठी आतापासून काही सवयी, काही मर्यादा आपण जोपासल्या पाहिजे आणि त्या संदर्भाने ते जर काही सूचना करत असतील तर त्या निश्चितपणे आपण मानल्या पाहिजे किंवा आपण त्या ॲक्सेप्ट केल्या पाहिजे, आपण त्या स्वीकारल्या पाहिजे. परंतु काय होतं की मैत्रिणींचा आपल्यावर प्रभाव जास्त असतो आणि मग आपल्याला आई-बाबा काहीतरी उगाच वेगळं सांगत आहे आणि म्हणून आपण त्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. आपण आपली स्वतःची कंपॅरिझन दुसऱ्यांशी करायला लागतो, ही सुद्धा एक खूप मोठी चूक आहे. आपण दुसऱ्याशी स्वतःला कधीच कंपेअर करायचं नाही. मुलीं-मुलींमध्ये आणखी एक सवय मोठी वाईट असते, ती म्हणजे एकमेकांना निगेटिव्ह कमेंट देणे. एकमेकीला कधीच चांगलं म्हणायचं नाही अशा मानसिकतेमध्ये पण भरपूर मुली असतात. तर अशा मुलींच्या तोंडी लागायचं नाही, अशा मुलींकडे लक्ष द्यायचं नाही जे आपल्याला निगेटिव्ह कमेंट देतात. आपण इतरांबद्दल कधीच चुकीचं बोलायचं नाही, आपण इतरांबद्दल चांगलंच बोलायचं. जर आपण इतरांबद्दल चांगलं बोलत राहू, जर आपण इतरांबद्दल चांगले विचार करत राहू तरच आपलं सुद्धा चांगलंच होईल किंवा आपल्याबद्दलही लोक त्याच पद्धतीने विचार करतील. आपला जो स्वभाव आहे हा प्रत्येकाचा स्वभाव वेगवेगळा असतो, परंतु जेव्हा आपण चार चौघामध्ये जातो तर त्यावेळेला त्या माहोलमध्ये किंवा त्या वातावरणामध्ये आपण ॲडजस्ट होणं हीच सर्वात मोठी आपली जबाबदारी असते. बऱ्याचदा आपल्या मनाप्रमाणे बऱ्याच गोष्टी घडत नाही, तेव्हा मग आपली तळमळ खूप राहते किंवा आपल्याला राग येतो किंवा आपण तो रोष व्यक्त करतो. तर बाळांनो, जेव्हा मनाप्रमाणे होत नाही एखाद्या दुसऱ्या वेळेला, त्यावेळेला समजून घेतलं पाहिजे. इतरांना सुद्धा मन असतं, प्रत्येक वेळेला आपल्याच मनाप्रमाणे सगळं झालं पाहिजे असं बिलकुल होणार नाही. कधी ना कधी काही ना काही कमी जास्त हे होणारच आहे आणि त्या गोष्टी आपल्याला ॲडजस्ट कराव्याच लागतील. जो ॲडजस्ट करणं शिकेल तो जीवनामध्ये यशस्वी होतो. आपण आपल्या जीवनामध्ये लहानाचं मोठं होत असताना म्हणजे वयवर्ष 12-13 नंतर तुम्हाला खूप सारे असे वेगवेगळे विचार तुमच्या मनामध्ये येतात, परंतु आपल्याला समज नसते काय चूक आणि काय बरोबर.
तर मुलींनो, तुम्हाला मी एकच गोष्ट सांगू शकतो की काय चूक आणि काय बरोबर याची जर व्याख्या करायची असेल तर ज्या गोष्टी आपण आपल्या आईबाबांना सांगू शकत नाही त्या गोष्टी चुकीच्या आहेत असं समजायला हरकत नाही. एखाद्या मैत्रिणीने जर म्हटलं की चल आपण इकडे जाऊ आणि असं असं करू, तर त्यावेळेला स्वतःच्या मनाला एक साधा प्रश्न जर तुम्ही विचारला तर काय मी हे केल्यानंतर मी माझ्या आईला किंवा बाबांना घरी गेल्यावर सांगू शकेल का? जर मन म्हणत असेल की हो, का बरं सांगू शकणार नाही, नक्की सांगू शकेल, यात काहीच वाईट नाही आहे. तर जर तुमचं मन म्हणत आहे की मी हे माझ्या आई बाबांसोबत शेअर करू शकेल जी कोणती गोष्ट मी करत आहे, तर ती गोष्ट जर तुम्ही तुमच्या आईबाबांशी शेअर करत असेल तर ती निश्चितच योग्य आहे, चांगली आहे. परंतु जर मन म्हणत असेल का हे असं कसं मी माझ्या आईबाबांसोबत शेअर करू शकणार आहे, हे जर शेअर केलं तर ते मला रागवतील, ते मला मारतील, असं तुम्हाला जर तुमचं मन म्हणत असेल तर निश्चितपणे समजून जायचं की ती गोष्ट वाईट आहे. तुम्ही जशा जशा लहानाच्या मोठ्या होत जाल, म्हणजे 12, 13, 14, 15 या वयोगटामध्ये एक काय असतं की आपण वेगळ्याच विश्वामध्ये जगत असतो. त्यावेळेला एकमेकांबद्दल एक वेगळंच फिलिंग येत असतं. मुलांबद्दल बऱ्याचदा वेगळी फिलिंग आपल्याला या वयामध्ये येतं, परंतु आपण आपल्या मनाला कंट्रोल केलं पाहिजे. कोणाच्या चुकीच्या स्तुतीमध्ये कोणी आपलं जर काय म्हणतात त्याला तोंड पूजा करत असेल, स्तुती करत असेल, आपल्याला नेहमी ॲप्रिशिएट करत असेल, तर अशा लोकांपासून थोडं सावध राहिलं पाहिजे. उगाच कोणाच्या गोष्टीमध्ये येऊन आपण स्वतःला दुसऱ्यांसोबत सरेंडर करू नये, चुकीची पावलं उचलू नये, नाहीतर आपल्यावर एखाद्या दिवशी एखादं संकट ओढवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून बाळांनो, स्वतःची काळजी घ्यायची. आपलं जे चारित्र्य आहे, म्हणजे आपलं जे कॅरेक्टर आहे, आपल्याबद्दल कोणीही माघारी सुद्धा बोलताना चांगलंच बोललं पाहिजे, या पद्धतीने आपलं वागणं असावं. आपल्या कॅरेक्टरवर, आपल्या चारित्र्यावर कोणी शिंतोडे उडवायला नको. यासाठी आपण स्वतःचं हसणं, वागणं, बोलणं या गोष्टींवर मर्यादा ठेवल्या पाहिजे. हा, तुम्ही जेव्हा चार भिंतीमध्ये असता, मैत्रिणी मैत्रिणीच आहे, तर अशा वेळेला दिलखुलासपणे तुम्ही राहा. परंतु जेव्हा आपण सर्व लोकांच्या समोर असतो, म्हणजे रस्त्याने असतो, कॉलेजच्या बाहेर असतो, शाळेच्या बाहेर असतो, तर त्यावेळेला आपण स्वतःला काही कंट्रोल ठेवणं फार गरजेचं आहे.
नाहीतर आपल्याबद्दल चुकीचे समज जे आहे लोकांच्या मनात निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मुलींनो, एक गोष्ट आवर्जून सांगतोय की अभ्यास हा तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा आहे. भारतीय स्त्री ही पहिलेपासून पुरुषावर डिपेंड राहिलेली व्यक्ती आहे जन्मभरासाठी, परंतु आताचा काळ बदललेला आहे. आता प्रत्येक स्त्री म्हणजे प्रत्येक मुलगी ही स्वतःच्या पायावर उभी होऊन पुरुषाच्या बरोबरीने आज प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करते आहे आणि आपल्याला सुद्धा एक समाधानाचं आणि एक सन्मानाचं काम मिळवण्यासाठी अभ्यास हा करावाच लागेल. अभ्यासाशिवाय जीवनात प्रगती नाही हे पक्क डोक्यात तुम्ही घालून घेतलं पाहिजे आणि म्हणून तुम्ही अभ्यासाकडे विशेष लक्ष द्यावं. अभ्यास जर तुमचा खूप छान असेल तर तुम्हाला जीवनामध्ये आनंद हा भरपूर प्रमाणात मिळतो, परंतु अभ्यासासोबत सोबत आपला स्वभाव हा खूप जास्त महत्त्वाचा आहे आनंदी जीवनासाठी. म्हणून अभ्यास करत असताना जितका होतो तितका अभ्यास तर कराच, परंतु आपल्याला एक मुलगी म्हणून लोकांसमोर प्रेझेंट करत असताना आपल्याला अनेक चांगले गुण आपल्या अंगी आणावे लागतील. त्यामध्ये जबाबदारी घेणे ही एक सर्वात मोठी गोष्ट आपण स्वीकारली पाहिजे. घरामध्ये आईला आपण काही प्रमाणात मदत केली पाहिजे. मी असं म्हणणार नाही की फक्त मुलींनीच मदत करावी, मुलांनी सुद्धा केली पाहिजे. परंतु काही घरांमध्ये मुलं करत नाही म्हणून मुलींनी म्हणावं की ते मुलगा करत नाही तर मग मी कशाला करू, माझा दादा करत नाही तर मी कशाला करू, या मानसिकतेत तुम्ही राहू नका. तुम्ही स्वतःचं पाहायचं आहे, दुसरा काय करतोय याकडे लक्ष द्यायचं नाही आहे, कारण तुम्हाला तुमचं व्यक्तिमत्व स्वतःचं स्वतःला घडवायचं आहे. आणि आपण जर दुसरे करत नाही म्हणून आपण करायचं नाही किंवा इतर लोक तसे वागतात म्हणून आपण असं वागायचं, तर यामध्ये जे काही नुकसान होणार आहे ते फक्त तुमचं होणार आहे. कारण आपण या छोट्या मोठ्या गोष्टींमधून ज्या क्वालिटीज स्वतःच्या डेव्हलप करणार आहोत त्या क्वालिटीज डेव्हलप होणार नाहीत. म्हणून इतर जण कसे वागतात त्याप्रमाणे मग आपण वागावं असं नाही, तर मला कसं वागायचं हे मला ठरवायचं आहे. माझी इमेज जोपासण्यासाठी, माझं व्यक्तिमत्व विकसित करण्यासाठी मला काय काय करणं अपेक्षित आहे हे मला ठरवावं लागेल. मी इतरांकडे पाहून ते ठरवणार नाही. माझं बोलणं हे अगदी म्हणजे काय गोड असलं पाहिजे. माझ्या बोलण्यामध्ये एक मधुरता असली पाहिजे, गोडवा असला पाहिजे. मुलींना खूप जास्त संवेदना असतात, म्हणजे सेन्सिटिव्ह असतात मुली, सिन्सिअर पण असतात.
हा माझा आतापर्यंतचा अनुभव आहे. तर या गोष्टी ज्या आहे की आपण सेन्सिटिव्ह आहोत, सिन्सिअर आहोत, तर हाच मेसेज आपल्या व्यक्तिमत्वातून इतरांपर्यंत गेला पाहिजे. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे, त्या क्वालिटीज आपल्यामध्ये आणता आल्या पाहिजे. आपण सर्वांचा रिस्पेक्ट करायचा, कोणालाही उतरून बोलायचं नाही. जे भांडणारे लोक असतात, म्हणजे काही मुली सतत भांडत राहतात, याला टोमणा मारेल, त्याला टोमणा मारेल, किंवा इकडे ग्रुप पाडेल, तिकडे ग्रुप पाडेल, इकडे कट्टी करेल, तिकडे दो करेल, असे अनेक प्रकार अनेक मुली करत असतात. आपण या प्रकारात बिलकुल पडायचं नाही, कारण आपण जर इतरांच्या तोंडी लागलो आणि भांडत बसलो तर त्याच्यामध्ये आणि आपल्यामध्ये काहीच फरक राहणार नाही. म्हणून आपण सगळ्या गोष्टी शांततेने आणि आपला मूड खराब न करता आपण प्रत्येक क्षण काय केलं पाहिजे, एन्जॉय केला पाहिजे आणि अभ्यास करून स्वतःला सिद्ध करण्याकडे आणि एक व्यक्ती म्हणून माझंही काहीतरी अस्तित्व आहे हे दाखवून देण्यासाठी तुम्हाला तुमचा अभ्यास, तुमच्या सवयी या अगदी व्यवस्थितपणे डेव्हलप कराव्या लागतील. आपल्या काही मैत्रिणी जर चुकीच्या मार्गाला लागल्या असेल तर त्यांना एका लिमिटपर्यंत तुम्ही समजावून सांगायचं की असं करू नको, ह्या गोष्टी चूक आहेत. नाहीतर काय होतं की एखादी मुलगी काय म्हणते, एखाद्या मुलाच्या नादी लागलेली असते, ती आपली मैत्रीण असते आणि ती मग आपली हेल्प मागते, आपण त्यामध्ये हेल्प करतो. हेल्प करणं म्हणजे चुकीच्या गोष्टींना समर्थन करणं, चुकीच्या गोष्टींना आपण चालना जर देत असेल तर आपणही तितकेच त्याला जबाबदार आहेत. अशा मुली जर जबरदस्ती तुम्हाला करत असेल की तू मला मदत कर नाहीतर मग मी तुझी मैत्री तोडेल, अरे सोडून द्यायचं अशा मुलींना. आपण चुकीच्या वाटेने जायचं नाही. कोणी चुकीच्या वाटेने जात आहे त्याला सावध करायचं, जर ते आपले जवळचे असतील तर, आणि तेवढे करून ते ऐकत नसेल तर ती गोष्ट सोडून बाकीच्या गोष्टीत तुम्ही त्यांच्याशी संपर्क ठेवू शकता किंवा अशा मुलींशी संबंध न ठेवलेले बरे की ज्या चुकीच्या मार्गाने जातात. म्हणून बाळांनो, स्वतःची काळजी स्वतःलाच घ्यावी लागेल आणि सर्वांशी प्रेमाने वागायचं, सर्वांशी सन्मानाने वागायचं आणि आपला अभ्यास खूप छान पद्धतीने करून आपल्या स्वतःच्या जीवनाचे शिल्पकार आपण स्वतःच व्हायचं. आणि हो, आणखी एक गोष्ट की आपल्याला आरोग्यसुद्धा तितकंच जोपासावं लागेल. आपलं आरोग्य जोपासण्यासाठी आपल्या खाण्यापिण्याच्या सवयी ह्यासुद्धा खूप छान असाव्या. नाहीतर मग काय पिझ्झा आणि बर्गर आणि त्यानंतर ते चीज, ते ब्रेड, या त्या सगळ्या गोष्टींनी आज तुमचं जीवन जे आहे ते व्यापून गेलेलं आहे. तर या चटपटीत खाण्याकडे दुर्लक्ष करा. घरी शिजवलेलं अन्न, न्यूट्रिशनल फूड म्हणजे ज्यामध्ये सलाद आहे, कच्च्या पालेभाज्या आहे, घरी शिजवलेली भाजी आहे, पोळी आहे, या गोष्टींचं सेवन तुम्ही केलं पाहिजे. वरण भात भाजी पोळी असा संपूर्ण सकस आहार आपण घेतला पाहिजे. बाहेरचं जे काही तुम्ही मॅगी वगैरे खूप खाता, माहिती मला पास्ता खाता, तर हे जे फास्ट फूड आहे ना, यामध्ये किती केमिकल्स असतील आणि त्या रेडीमेड फूडमध्ये काय काय टाकलेलं असेल याची काहीच गॅरंटी नाही. म्हणून घरी बनवलेलं अन्न हेच तुमच्यासाठी खूप छान आहे, आरोग्यासाठी हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. नाहीतर काय होईल की तुम्ही मला हे तिखट जमत नाही, ते जमत नाही, हे जमत नाही, मी ही भाजी खात नाही, ती भाजी खात नाही, असंच जर करत राहिलात आणि पॅकेज फूड जर खात राहिले, दुकानातून ही वस्तू आणायची, इन्स्टंट तयार करायची आणि खायची, असं जर तुमचं रोजचं जर खाणं राहिलं किंवा एक दोन दिवसाआड जर असं खाणं राहिलं तर निश्चितपणे त्याचा तुमच्या आरोग्यावर परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. मुलींनो, तुम्हाला एक काय म्हणतात त्याला आरोग्यमय शरीराची किंवा स्वस्थ हेल्दी लाईफची फार गरज आहे आणि त्यासाठी आपण जेवणामधून कॅल्शियम, प्रथिनं आपल्याला मिळालीच पाहिजे, सकस आहार आपण घेतलाच पाहिजे, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्यावी. Then आपण आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी जर करत असेल, आपल्या जीवनामध्ये या गोष्टी जर करत असेल तर निश्चितपणे आपण उद्याचं सुंदर जीवनाचे स्वप्न आज पाहू शकतो. खूप शिकून मोठं होऊ, खूप शिकून मोठं होऊ, पण उद्या चालून जर शरीर आपलं निरोगी राहिलं नाही तर त्याला काहीही अर्थ उरत नाही. 17 व्याधी घेऊन जगण्यात काहीही अर्थ नाही. आनंदी जीवनासाठी अभ्यास जितका महत्त्वाचा आहे तितक्याच चांगल्या सवयी आरोग्याच्या बाबतीत, जेवणाच्या बाबतीत सुद्धा आवश्यक आहेत. तर मी तुम्हा सर्व मुलींना शुभेच्छा देतो आणि मी सांगितलेल्या गोष्टी निश्चितपणे तुम्ही लक्षात ठेवाल याची एक अपेक्षा करतो आणि इथे थांबतो. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल बटन दाबा आणि ऑल क्लिक करा, म्हणजे तुम्हाला यानंतरच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जातील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि तुमच्या मित्रांना, मैत्रिणींना आपल्या या व्हिडिओच्या लिंक शेअर करा. धन्यवाद.